Audio Jungle.
विजयादशमीनिमित्त भुसावळ येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने पथसंचलन करण्यात आले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संचलनात आमदार संजय सावकारे यांच्यासह भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक वसंत पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेश कुटे, युवा कार्यकर्ते अनिरुद्ध कुलकर्णी व भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश पाटील यांनी सहभाग घेतला. मंगेश ढोले, भुसावळ. विदर्भाचा बालाजी म्हणून ओळख असलेल्या देऊळगाव राजा येथील श्री बालाजी महाराज पालखी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. अठरा पगड जातींच्या लोकांना प्रत्यक्ष श्रीमूर्तीला स्पर्श करून दर्शन घेण्याची संधी या पालखी सोहळ्यानिमित्त मिळत असते. या विलोभनीय दर्शनाचा लाभ घेण्यासाठी विदर्भ, मराठवाडा व महाराष्ट्रातील लाखो भाविक देऊळगाव नगरीमध्ये येतात. पालखीनिमित्ताने लाखो भाविकांनी श्रीदर्शनाचा लाभ घेतला असून तब्बल वीस तास चाललेल्या पालखी सोहळ्याने देऊळगाव राजामध्ये भक्तिमय वातावरण झाले होते. शब्बीर खान, देऊळगाव राजा. ढोले, रावेर. औरंगाबाद जिल्ह्यातील कन्नड तालुक्यामध्ये दुर्गा विसर्जन शांततेत पार पडले. जेऊर गावातील सार्वजनिक नवरात्र मंडळाच्या वतीने भव्य विसर्जन मिरवणूक काढून दुर्गा देवींना निरोप देण्यात आला. सोमनाथ पवार, कन्नड. दिल्या. नवनाथ मुळे, हिंगोली.
भाग्यश्री मोहिते म्हणाल्या.
अरे मला तुम्ही सांगवता म्हणवता, त्याच आबासाहेबांचा छावा संभाजी राजा आज हतबल झालाय. अरे काय सांगू तुम्हाला, काय वाटतंय मला.
गुलाब वाघ, औरंगाबाद. विविध देखावे सादर करून पारंपरिक वाद्य या रथोत्सवात सर्वांचे आकर्षण ठरले. महाराष्ट्रात सर्वाधिक उंचीचा रथ व भारतात दुसऱ्या क्रमांकाचा उंच असणारा रथ म्हणून पारोळा येथील रथोत्सवाची ख्याती आहे. विकास चौधरी, पारोळा. प्रशांत पिसे, भंडारा.